चला पैलवान, चालू कुस्तीनंतर
बक्षीस वितरणाला त्या ठिकाणी लगेच जायचंय. महेश भाऊ.
पंच्याहत्तर किलो सेमी फायनल. निखिल कदम पुणे लाल पट्टीमध्ये या. तेजस गोपने सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार राहा. किरण राणे सातारा लाल पट्टीमध्ये तयार राहा. शुभम सावंत सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
ऐंशी किलोचा हा चालू आहे का?
चालू आहे, चालू आहे. हा सर.
ठीक आहे.
त्याच्या अगोदर विकास आणि राहुलची कुस्ती, आता दुसरी सेमी चालू आहे.
पुढची कुस्ती अक्षय मंगवडे तांबडी पट्टी विरुद्ध तुषार डुबे निळी पट्टी पहिलवान तयार व्हायचंय.
सुंदर अशी मोळी, तिथंच भारंदाज. चार एक गुणफलक.
हो, आणि गदालोट, टाळ्या करा जरा, खासियत आहे त्यांची. आणि धोकादायक स्थिती इकडं. ओ, पुन्हा एकदा धोकादायक स्थिती आणि आणि विसल वाजली, टाळ्या करा. संपलेल्या कुस्तीमध्ये एसीबी पहलवान विजय चौधरी हिंद केसरीसाठी निवड, टाळ्या करा.